अरे आम्हाला मराठी असल्याचा नुसता गर्व नाही, आम्हाला
माझ्या रक्तात मराठी आहे.
आमच्या मतावर हे लोक राज्य करतायत.
ही गर्जना आणि हा एल्गार आहे मराठी भाषिकांचा. अमराठी व्यापाऱ्यांनी मीरा भाईंदरमध्येच मराठी भाषिकांना आव्हान देत मराठी विरोधात गरळ ओकली. आणि यानंतर व्यापाऱ्यांच्या मोर्चाला मनसेसह मराठी एकीकरण समितीनं मोर्चानंच उत्तर द्यायचं ठरवलं. मात्र इथे सुरू झाला नाट्यमय घडामोडींचा अंक. पोलिसांनी मराठी भाषिकांच्या मोर्चाला परवानगी नाकारली, तर मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावत धरपकडही केली. याच मराठीच्या मुस्कटदाबीवरून मनसे नेते संदीप देशपांडेंनी सरकारवर आगपाखड केली.
त्यांच्या मोर्चाला परवानगी मिळते आणि महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी मिळत नाही. हे कुठलं सरकार आहे? महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे?
तर मुख्यमंत्री फडणवीसांनी मात्र मनसेच्या हट्टीपणामुळेच पोलिसांनी परवानगी नाकारल्याचं स्पष्टीकरण दिलंय.
काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच CPंनी सांगितलेलं आहे.
सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय जारी केल्यानंतर मराठी विरुद्ध अमराठी वाद पेटला, तर हिंदी भाषिक उद्योजक आणि व्यापाऱ्यांनी आगीत तेल टाकत मराठी बोलणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे हा वाद आणखीनच टोकाला गेला.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार.
तर मीरा भाईंदरमध्ये व्यापाऱ्यानं मराठी भाषेबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मनसेनं त्याचा गाल रंगवला. त्यानंतरच्या व्यापाऱ्यांच्या मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चा आधीच पोलिसांनी मराठी भाषिकांची धरपकड केली.
मराठी माणसाला जीवन जगण्याचा अधिकार नाहीये का?
हा मोर्चा मनसेनं पुकारला होता, मात्र या मोर्चात मीरा भाईंदरमधील सर्वसामान्य नागरिकही सहभागी झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे यातून ही गोष्ट स्पष्ट झाली आहे की मराठी अस्मितेचा मुद्दा हा राजकारणाच्या पलीकडचा आहे. वैदेही काणेकर आणि गिरीश कांबळेसह रुपाली बडवे, Saam TV news.
अरे आम्हाला मराठी असल्याचा नुसता गर्व नाही, आम्हाला मान.